उंडीला
ओळखलत का सर मला? मी एक टाकला शेतकरी बोलतो.
शेतकरीचा माणसात
ओळखलत का सर मला? मी एक टाकला शेतकरी बोलतो. कारण सर्व केस तुम्हीच काढून घेतले सर.
मी काढून
ना उसाला भाव, ना कांद्याला भाव, ना टमाट्याला भाव, ना केळीला भाव.
तुम्हाला होईल
हां, शेतकऱ्यांचे सर्व केस डोक्यावरचे काढून घेतले आणि टकलं बनवले सर तुम्ही. कधी दिवस येतील शेतकऱ्याचे? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. दुप्पट कर्ज केलं पण उत्पन्न दुप्पट झालं नाही सर. कधी येतील शेतकऱ्याला दिवस सर? ती वाट पाहून शेतकऱ्यांचे डोळ्यातले आसू गळू लागलेत, परंतु आजचे दिन तर काय आले नाही. ओळखलत का सर मला? मी एक टकला शेतकरी बोलतो सर. काळ्या मातीत राबून राबून आम्हाला स्वतःला माती व्हावं लागलं, तरीही आमची परिस्थिती बदलायला तयार नाही सर. कधी पण शेतकऱ्याच्या बोकंडी कर्जच आहे सर. हे कर्जाचं ओझं कधी कमी होईल सर? ओळखलत का सर? मी एक टाकला शेतकरी बोलतो सर. ओळखलत का सर? मी एक टाकला शेतकरी बोलतो सर. महागाई भत्ता, अरे बाबा, शेतकऱ्यांच्या चपला घासून घासून वर्षाला त्याची 10-12 जोडं लागतात चपलाचे. कपडे रानात घालून, ऊसात घालून, शेतामध्ये घालून त्याला कपड्याचे 10-15 ड्रेस लागतात वर्षाला. हां, त्याला जमिनीमध्ये कष्ट करून त्याला 3 वेळा जेवण लागतं. आणि जे AC बसून त्यांना 2 टाईम जेवण लागतं, त्यांचे वर्ष वर्ष 2 जोड्यामध्ये भागू शकतं. हां, अशांना तुम्ही महागाई भत्ता देता <laughs> आणि म्हणता महागाई वाढली. हां, शेतकऱ्याचे 10 रुपयाला विकलेले टमाटर पुढच्या वर्षी पण 10 रुपयाला, 5 रुपयाला विकतं. एखाद्या कंपनीत प्रोडक्ट तयार झालं, यावर्षी 50 रुपये किंमत, पुढच्या वर्षी 55 रुपये किंमत, हां, तिसऱ्या वर्षी 60 रुपये किंमत. शेतकऱ्याचे आहे तेच 10 रुपयाला टमॅटो खाता तुम्ही साल्या हो. हां, महागाई भत्ता दुसऱ्याला देतात, सरकारी नोकरदाराला देतात. हां, शेतकऱ्याची महागाई भत्ता कुठे गेला? हां, 2500 रुपये भाव उसाला 10 वर्षापूर्वी भेटला होता, आजही तोच भाव चालू आहे. हां, महागाई भत्ता गेला कुठं शेतकऱ्याचा?